मित्र-मैत्रिणींनो नमस्कार. मैत्र यूट्यूब चॅनलवर मी आपली सखी सुनीता आपलं स्वागत करते आहे. सरत्या वर्षाला निरोप देता देता येणाऱ्या नव्या वर्षाच्या स्वागतासाठी जय्यत तयारी आपण करत असतो आणि तेवढ्याच उत्साहानं नव्या उमेदीनं संकल्पही करत असतो. मात्र नव्याचे नऊ दिवस सरता सरताच आपले संकल्पही लयाला जातात. अहो मग इतरांकरताच काय, आपल्या स्वतःसाठीही आपलेच संकल्प विनोदाचा विषय होतात. एका अभ्यासाचा निष्कर्ष असा आहे की केवळ आठ टक्के लोकांचे संकल्प सिद्धीला जातात. ही मंडळी जाणीवपूर्वक संकल्प करतात आणि तितक्याच प्रयत्नपूर्वक पूर्ण करतात. मग त्यांना जे करता येतं ते इतरांना का जमत नाही असाही अभ्यास झाला तेव्हा ज्यामुळं हा फरक पडतो अशा पाच गोष्टी समोर आल्या. त्या गोष्टी म्हणजे साध्या सोप्या टिप्स आहेत, ट्रिक्स आहेत संकल्प सिद्धीला नेण्याच्या. कोणत्या आहेत या गोष्टी, त्याविषयीच बोलूयात आजच्या व्हिडिओत. पण व्हिडिओला प्रारंभ करण्यापूर्वी नेहमीची विनंती, चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा चॅनलवर नवे असाल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवरचे इतर प्लेलिस्टसुद्धा एकदा चेक करा. त्यातल्या आवडतील त्या विषयावरचे व्हिडिओज अवश्य पहा. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला आणि जाणून घेऊयात त्या कुठल्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत ज्यामुळे संकल्प सिद्धीला जातात. पहिली महत्त्वाची गोष्ट आहे छोटी सुरुवात करणं. आपलं काय होतं, नव्या वर्षात आपला जणू कायापालट होणार आहे आणि मनात आणू ते सगळं आपण करू शकणार आहोत असा काहीसा फाजील आत्मविश्वास उत्साहाच्या भरात आपल्याला वाटत असतो. त्यामुळं अवास्तव संकल्प केले जातात. कधीतरी शाळा कॉलेजात असताना स्थानिक स्पर्धांमध्ये आपण धावलेलो असतो. नंतरच्या वीस पंचवीस वर्षांमध्ये केवळ बस आणि ट्रेन पकडण्यासाठीच काय ती धाव घेतलेली असतानाही यंदा मी मुंबई मॅरेथॉन पूर्ण करणार असा संकल्प केला जातो, कारण कॉलनीतल्या किंवा ऑफिसातल्या कोणीतरी तसं केलेलं असतं. त्यामुळं आपला अहम डिवचला गेलेला असतो. अर्थात असा मॅरेथॉनमध्ये वगैरे धावण्याचा संकल्प करायलाही हरकत नाही, पण सुरुवात थोडी छोटी, वास्तवाशी सुसंगत असायला हवी. थेट मॅरेथॉन पूर्ण करण्याच्या संकल्पाऐवजी मी रोज सकाळी पळायला जाईन असा संकल्प करणं आणि थोडं थोडं अंतर धावायला सुरुवात करणं महत्त्वाचं असतं. यामध्ये सातत्य राखू शकलो, स्टॅमिना वाढला आणि वर्षाच्या अखेरपर्यंत किमान पंधरा वीस किलोमीटर आरामात धावू शकत असू तर मग पुढच्या वर्षी मॅरेथॉनमध्ये धावण्याचा संकल्प करता येतोच की, कदाचित त्या पुढच्या वर्षी जिंकण्याचाही.
तेव्हा वास्तववादी दृष्टिकोन महत्त्वाचा आहे. अहो, तीन चार जिनेही धड चढू शकत नाही आणि एव्हरेस्टला गवसणी घालण्याचा संकल्प जर आपण केला किंवा गवसणी घालायला निघालो तर अपयश येणारच. थोडक्यात काय, तर छोटं आवाक्यातलं लक्ष आधी समोर ठेवून त्याला अनुषंगून संकल्प करायचा. ते लक्ष प्राप्त होताच हुरूप येतो, उत्साह वाढतो, मग त्यापुढचा टप्पा गाठता येतो, टप्प्याटप्प्यानं आपलं अंतिम ध्येय गाठता येतं. तेव्हा स्वतःकडून अवास्तव अपेक्षा न करता छोटी सुरुवात करूया. संकल्पसिद्धीतली दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे संकल्पात स्पष्टता असणं. म्हणजे काय, तर संकल्प केल्यावर तो कसा सिद्धीला न्यायचा याविषयी विचार करणं, कार्यवाहीच्या दृष्टीनं पावलं उचलणं. आता आधीचंच उदाहरण घेऊया. मुंबई मॅरेथॉन मला पूर्ण करायची आहे किंवा जिंकायची आहे हे माझं ध्येय आहे. त्यासाठी छोटी सुरुवात म्हणून मी रोज धावायला जाईन असा संकल्प येणाऱ्या नववर्षासाठी केलेला असेल तर त्याची पूर्वतयारी मला आत्तापासूनच करायला नको का? म्हणजे मी पळायला केव्हा जाणार आहे, सकाळी की संध्याकाळी? त्यासाठी सुरुवातीला मला अर्धा तास पुरेसा होईल, पण हळूहळू अंतर आणि वेळ वाढवावी लागेल. तेवढ्या वेळेचं व्यवस्थापन मी करू शकणार आहे का? कसं? त्याकरता मला माझ्या रुटीनमध्ये कोणते बदल करावे लागतील? आणि हे केवळ एक दोन दिवसांकरता नव्हे तर संपूर्ण वर्षाकरता करायचं आहे. त्यात आजारपणासारख्या काही कारणानं एक दोन दिवसांचा खंड ठीक आहे, पण आज काय रात्री झोपायला उशीरच झाला, उद्या काय घरी पाहुणेच आले, अरे परवा मित्राकडे पार्टी आहे, असल्या फुटकळ कारणानं खंड पडणार असेल तर संकल्प सिद्धीला जात नाहीत, हे आपण पक्कच लक्षात ठेवायला हवं. ठीक आहे, आता वेळेचं नियोजन केल्यावर प्रश्न येतो, धावायला कुठं जाणार? घराजवळ मैदान, पार्क किंवा जॉगिंग ट्रॅक आहे की कमी रहदारीच्या रस्त्याकडे ना आपल्याला धावायला जावं लागेल? कुठे हा प्रश्न सुटल्यावर कसं धावणार हा प्रश्न. अनवाणी पावलानं की बूट घालून? मग जॉगिंग शूज आहेत का? असतील तर शूज, सॉक्स तयार ठेवणं, पाण्याची बॉटल, नॅपकिन सोबत नेता येईल अशी छोटी सॅक तयार ठेवणं, या सगळ्या गोष्टींची सज्जता करणं म्हणजे पूर्वतयारी. तात्पर्य काय, तर संकल्पपूर्ती करता तपशीलवार विचार करणं महत्त्वाचं असतं. उगाच दुसऱ्यांचं पाहून किंवा कोणी सांगितलं म्हणून संकल्प करणं उपयोगाचं नाही. आता तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इतरांना सामावून घेणं. आपल्याला धावायचंय, व्यायाम करायचा आहे, जंक फूडला फाटा देऊन पौष्टिक अन्नच खायचंय, फाडफाड इंग्लिश बोलायला शिकायचंय, कोणताही संकल्प असो, यात आपल्या सोबतीला कुटुंबातले कुणी किंवा एखादा मित्र सहभागी असेल तर अधिक बरं. मात्र ते दृढनिश्चयी हवेत आणि तो संकल्प त्यांचाही असावा, किमान त्यांना पटावा आणि त्यात ते मनापासून सहभागी व्हावेत. आपल्या आग्रहामुळं किंवा भीड म्हणून ती सोबत नसावी.
कधी आपण कंटाळा केला तर त्यांनी प्रोत्साहन द्यावं, कधी त्यांनी टाळाटाळ केली तर आपण. विशेषतः कुटुंबियांचा सहभाग खूप महत्त्वाचा असतो. एकतर आपल्या संकल्पाशी दुसरं कुणी जोडलं गेलंय म्हटल्यावर आपल्यावरची जबाबदारी वाढते आणि संकल्पसिद्धीकरता प्रेरणा मिळते. शिवाय संकल्प कितीही वैयक्तिक असला तरी घरातल्या व्यक्तींच्या सहकार्याशिवाय सिद्धीला नेणं अशक्यप्राय होतं. आता उदाहरणच घेऊया. जंक फूडला फाटा देऊन समतोल आहार घ्यायचा संकल्प जर आपण केलेला असेल तर घरात जंक फूड बनणार नाही किंवा बाहेरून येणार नाही, किमान आपल्यासमोर तरी कुणी खाणार नाही, यासाठी कुटुंबाचं सहकार्य नको. फाडफाड इंग्लिश जर आपल्याला बोलायचं आहे तर तो सराव केवळ अर्धा एक तास त्या ॲपवरच्या बॉटसोबत करण्याबरोबरच घरातलं किंवा ऑफिसातलं कुणी आपल्यासोबत कायम इंग्रजीतून संवाद साधू लागला तर संकल्प अधिक वेगानं पूर्णत्वाला जाऊ शकतो. म्हणून इतरांचाही सहभाग महत्त्वाचा आहे. चौथी गोष्ट आहे अपयशावर मात करणं. आत्तापर्यंत आपण पाहिल्याप्रमाणे आपण छोटी सुरुवात करायची ठरवून संकल्प केला आहे, त्यात स्पष्टता आहे, पूर्वतयारी उत्तम केलेली आहे, कुटुंबाचं सहकार्यही मिळतंय, एखादा मित्रही आपल्यासोबत आहे. असं असूनही अनेक अडथळे मार्गात येऊ शकतात. त्यावर मात करायला शिकणं म्हणजेच अडचणींमधून मार्ग काढणं आवश्यक असतं. कित्येकदा काय होतं, सुरुवातीचा उत्साह ओसरल्यावर त्या गोष्टी बोर वाटायला लागतात. आता उदाहरणच द्यायचं झालं तर रोज व्यायाम करण्याचा कंटाळा येतो. मग त्यात नाविन्य आणण्याकरता काय करता येईल? घरात राहून व्यायाम करत असू तर आवडती गाणी, संगीत ऐकत व्यायाम करता येईल का? सुट्टीच्या दिवशी व्यायामासाठी जवळच्या पार्कमध्ये जाता येईल का? असे काही पर्याय शोधायला हवेत. आणखी एखादं उदाहरण पाहूया. वाचनाचा संकल्प आहे आणि रोज किमान दहा हजार पावलं चालण्याचाही. दोन्हीकरता वेळ देणं जमत नाही, तर एका संकल्पाला तिलांजली देण्यापेक्षा चालता चालता स्मार्टफोनवर बोलकी पुस्तकं ऐकणं हा पर्याय होऊ शकतो ना. कामाच्या ठिकाणी जाण्याकरता बस, ट्रेननं प्रवास जेव्हा आपण करत असतो तेव्हाही वाचन होऊ शकतं. गॉसिपिंगमध्ये वाया जाणारा वेळ सत्कारणी लावत वाचन करता येईल. वाचन म्हणजे एका बैठकीतच अख्खं पुस्तक वाचून काढायला हवं असं थोडंच आहे. जिथं जसा वेळ मिळेल तसं वाचत राहता येतं आणि इतर कामं करताना आपल्याही नकळत त्यावर चिंतनही होत राहील. तात्पर्य काय, तर इच्छा असली की मार्ग सापडतो. त्यासाठी आपण लवचिक राहणं आणि संकल्पसिद्धीकरता उचित बदल करणं योग्य ठरतं.
आता शेवटची पण अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे केलेल्या संकल्पाची आपल्या अंतिम ध्येयाशी, उद्दिष्टांशी, आपल्या जीवनशैलीशी सांगड घालणं. ऐकायला थोडंसं कठीण वाटत असेल पण अतिशय सोपी गोष्ट आहे. आपल्याला संगीतात रसच नाही तर उगाच कुणाला तरी इम्प्रेस करायचं म्हणून किंवा सध्याचा ट्रेंड आहे म्हणून गिटार वाजवायला शिकण्याचा संकल्प करण्यात काय अर्थ आहे? आपण कधीच ती गोष्ट साध्य करू शकणार नाही. किंवा थ्री इडियट्समधला फरहान म्हणतो तसं, बनेंगे तो भी बहुत खराब गिटारिस्ट बनेंगे. आपल्या आवडीशी, करिअरशी, जीवनाशी सुसंगत संकल्प करणं केव्हाही चांगलं, तरच त्यात आपल्याला रस वाटेल आणि ते सिद्धीला जाण्याची शक्यताही वाढेल. तेव्हा या पाच टिप्स लक्षात ठेवून संकल्प करा आणि निग्रहपूर्वक सिद्धीला न्या. आजचा व्हिडिओ आवडला, उपयुक्त वाटला तर लाईक करा, शक्य असल्यास आपल्या इतर मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चॅनलवर नवे असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या नववर्षाकरता कोणते संकल्प आपल्याला करता येऊ शकतात याविषयीचा एक व्हिडिओ घेऊन येणार आहे, तेव्हा तोही चुकू नका. भेटूयाच. नमस्कार.